देवळाली कॅम्प शहराला होणार दिवसाआड पाणीपुरवठा. दारणा नदीपात्रातील पाण्याची पातळी अति कमी झाल्याने एक दिवसाआड शहराला पाणीपुरवठा केला जाणार आहे. पिण्याच्या पाण्याचा साठा करून ठेवावा, तसेच पिण्याचे पाणी जपून वापरावे. त्याचप्रमाणे पाण्याची बिले काढण्यात आली असून त्यांचा भरणा लवकरात लवकर करून छावणी परिषदेस सहकार्य करावे, अशी उद्घोषणा रिक्षांवर ध्वनिक्षेपक लावून संपूर्ण छावणी परिषद हद्दीत केली जात आहे. त्याचप्रमाणे देवळाली छावणी परिषद प्रशासनातर्फे नोटीसही प्रसिद्ध करण्यात आली असून त्यात नमूद करण्यात आले आहे की गेल्या वर्षी पर्जन्यमान कमी झालेले आहे, त्यामुळे दारणा धरणामध्ये पाणीसाठा कमी झालेला आहे. दारणा पात्रामध्ये येणारे आवर्तन किमान दीड महिन्याने येत आहे, त्यामुळे नदीपात्रात अत्यल्प पाणीसाठा आहे. परिणामी देवळाली कॅम्प शहराला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा कमी दाबाने व कमी वेळ करण्यात येईल. कोणीही पाणी वाया घालवू नये, नळाला विजेच्या मोटारी लावू नये, अन्यथा कायदेशीर कारवाई करण्यात येईल. सर्वांनी नळाला तोट्या लावून घ्याव्यात. नागरिकांनी पाणी काटकसरीने व जपून वापरावे. पिण्याच्या पाण्याचा पुरवठा एक दिवसाआड किंवा त्यापेक्षा जास्त दिवसांनी करण्यात येईल, अशी जाहीर सूचना देवळाली छावणी परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राहुल गजभिये यांनी जनहितार्थ प्रसिद्धीस दिली आहे. एबी न्यूजसाठी प्रमोद रहाणे, देवळाली कॅम्प, नाशिक.